नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत तिची तपश्चर्या या कथेचा भाग 18. कालच मानस उमाला म्हणाला होता की उद्या आपण सकाळीच ब्रेकफास्ट करून शिकाऱ्यावर जाऊया, म्हणजे आपल्याला पूर्ण दिवस तिथे मिळेल. दुपारचं जेवण पण तिथेच करूया. उमा रोजच सकाळी लवकर उठायची. तिची एक सवय होती, सकाळी उठल्यावर ती आधी गॅलरीत जाऊन बाहेरच्या निसर्गाचा मनसोक्त आनंद घेण्याची. इथे सुद्धा उठून ती आधी बाल्कनीत आली आणि समोरची हिमशिखरे पाहण्यात गुंग झाली. ती विचार करत होती, इतक्यात बर्फाच्छादित पर्वतावर आपल्या ऋषीमुनींनी कशी काय तपस्या केली असेल? हे महाकर्म कठीण आहे, म्हणूनच त्यांना त्यांच्या तपस्येचं फळ मिळालं असेल. इतक्यात मानसने तिला हाक मारली, चला मॅडम, जायचंय ना शिकाऱ्यावर? कधीपासून तू वाट बघत होतीस. चल लवकर तयार हो, खाली ब्रेकफास्ट करून तसेच आपण डायरेक्ट जाऊयात. उमा मस्त तयार झाली. आज तिने आकाशी रंगाचा हलकी नेव्ही ब्लू कलरची फुलं असलेला पंजाबी ड्रेस घातला होता. तिला बघून ती अगदी आसमानीची परीच वाटत होती. योगायोगाने आज मानसने पण स्काय ब्ल्यू कलरचा टी शर्ट घातला होता आणि ब्ल्यू कलरची जीन्स घातली होती. बघणाऱ्याला असंच वाटलं असतं की दोघांनी ठरवून मॅचिंग केलं आहे. खाली येऊन दोघांनी मस्त आवडीचा ब्रेकफास्ट केला आणि कारमधून ते काश्मीरमधील प्रसिद्ध दल सरोवराजवळ आले. दल सरोवराला काश्मीरच्या मुकुटातील रत्न असेही म्हणतात. काश्मीरला येणारे पर्यटक शिकाऱ्यांमधील पर्यटनाचा आनंद घेतातच. ते पुढे आल्यावर लगेच 3-4 शिकारेवाले त्यांच्याजवळ आले आणि त्यांनी आपल्या शिकाऱ्यात बसावं म्हणून आग्रह करू लागले. प्रत्येकजण आपल्याकडे काय काय सोय आहे ते सांगण्याची स्पर्धा करू लागले. मानसने उमालाच विचारलं, तूच सांग आता आपण कोणत्या शिकाऱ्यात बसायचं? थोड्याफार फरकाने सगळ्या शिकाऱ्यांमध्ये सोयी सारख्याच होत्या. तिने सर्व शिकाऱ्यांची नावं वाचायला सुरुवात केली. तिला सपनों के देवता हे नाव असलेला शिकारा खूप आवडला. दोघं त्या शिकाऱ्यात बसायला गेले. बाकीचे थोडे नाराज झाले. मानस त्यांची समजूत घालत म्हणाला, फिर कभी आपके साथ बैठेंगे. पाण्याच्या तरंगावर शिकारा हळूवार हेलकावे घेत होता, म्हणून मानस आधी आतमध्ये गेला आणि त्याने उमाला हात देऊन आतमध्ये घेतलं. त्याची ही कृती उमाला खूपच भावली. शिकाऱ्यातील श्रीमंती थाटमाट काही औरच होता. काश्मीरी गालिचे सगळीकडे अंथरले होते. आसनावर पण छान हलक्या डिझाईनचे गालिचे घातले होते. आसनाच्या दोन्ही बाजूला हंस पक्षाच्या प्रतिकृती दिमाखात विराजमान झाल्या होत्या. दोघे जण तिथे बसताच शिकारा पाण्यावर लहरू लागला. संथ गतीने शिकारा पुढे पुढे जात होता. दल सरोवराबद्दल उमाने फक्त पुस्तकातच वाचलं होतं.
आज प्रत्यक्ष याची तेही याची डोळा सरोवर पाहत होती. तिथे बरेच शिकारे होते. उमा हळूच तोल सावरत उठली आणि तिने खाली वाकून पाण्यामध्ये हात घातला. थंडगार पाण्याच्या स्पर्शाने ती मोहरली. ती मानसच्या अंगावर पाणी उडवणार होती, परंतु त्याला आवडेल की नाही माहीत नाही म्हणून गप्प बसली. दोन्ही हात पसरून ती उभी राहिली. वाऱ्यावर तिच्या चुकारपटा उडत होत्या. मानसने फोटो काढायला सुरुवात केली. वेगवेगळ्या पोझेसमध्ये फोटो काढल्यावर उमा परत येऊन बसली. तिला या धुंद वातावरणात एखादं सुंदर गीत गावं असं वाटत होतं, परंतु स्वतःहूनच गाणं म्हणायचं म्हणजे जरा विचित्रच वाटत होतं, म्हणून ती फक्त गुणगुणायला लागली. फक्त गाणं गुणगुणतेस काय, पूर्ण नीट म्हण तरी. तुझा आवाज खूप छान आहे. अशा सुंदर वातावरणात तर तो अधिक मंजूळ वाटेल. कोणतं गाणं म्हणशील? त्या दिवशी गायली होतीस तेच नको गाऊ, नवीन काहीतरी म्हण. उमाला थोडी गाणी आठवली. तिला एखादं हटके गाणं म्हणायचं होतं. तिने सुंदर अर्थपूर्ण गीत गायला सुरुवात केली. हृदयी जागा तू अनुरागा, प्रीतीला या देशील का. या वातावरणाला साजेसं भावपूर्ण तरल गीत खूप समरस होऊन तिने गायलं. मानसला ते गाणं खूपच आवडलं. तू गाणं शिकली आहेस का? नाही, असंच रेडिओवर ऐकून काम करता करता गाणी म्हणायची मला लहानपणापासूनच सवय आहे. असं असेल तर तू खूपच तालासुरात गाणं म्हणतेस. आता घरी गेल्यावर तू नियमित रियाज करत जा. हवं असेल तर गावात गाण्याचा क्लास असेल तर तो लाव, म्हणजे त्यातील आणखीन बारकावे तुला छानपैकी जमतील. नाही हो, आता या वयात कुठे गाणं शिकायचं? अगं, कोणत्याही शिक्षणासाठी वयाची अट नसते. त्यातून संगीत हा असा विषय आहे की कितीही शिकलं तरी त्यात कायम अपूर्णता असते. उमाचं एक गाणं ऐकून शिकारा वल्हवणाऱ्याला पण वाटलं की आपण पण काहीतरी गावं. त्याने त्याच्या भाषेत गायला सुरुवात केली. गाण्याचे बोल आणि अर्थ काही कळत नसला तरी ते ऐकायला खूपच गोड वाटत होतं. त्याने शिकारा वलवतानाच मानसला विचारलं, हमारा गीत कैसे लगा? बहुत मीठा. अभी हम यहाँ चार चिनार के पास थोड़ी देर रुकेंगे. आप इधर घूम लो, फोटो निकालो, फिर बाद में हम लोग वापस जाएंगे. चार चिनारचा परिसर खूपच रम्य होता. दोघंजण मनसोक्त तिथं फिरले, फोटो काढले. मानसने उमाला विचारलं, मी तुझे एवढे फोटो काढले, मोबाईल घेतला तेव्हा मी तुला फोटो काढायला शिकवले आहे ना, तू त्याची प्रॅक्टिस केली की नाही? माझे फोटो काढ बरं, तुला जमतंय का बघ.
मला जमेल ना? तुमचे फोटो चांगले नाही आले तर? अगं मोबाईलमध्ये तर आहेत, नाही आवडले तर डिलीट करायचे. मानसने पुन्हा एकदा उमाला फोटो कसा काढायचा ते दाखवलं. उमाने मानसचे फोटो काढले. त्याने पाहिले आणि म्हणाला, अगं छान काढलेस की फोटो, सगळंच तू अगदी लवकर शिकतेस. नंतर दोघं परत शिकाऱ्यात येऊन बसले. खूप वेळ जलविहार झाला. उमाने मनसोक्त आनंद घेतला आणि मग ते किनाऱ्यावर आले. खाली उतरल्यावर लगेच तिकडे असणारे विक्रेते त्यांच्याजवळ आले आणि त्यांना खरेदीचा आग्रह करू लागले. तुम्ही इथेच खरेदी करा, मार्केटमध्ये खूप महाग असतं असं विनवू लागले. मानस आणि उमा त्यांच्या मागे गेले. सुरुवातीला त्यांनी साड्या दाखवल्या. काश्मीरी सिल्कच्या साड्या एक से एक बढिया होत्या. रंगसंगती, डिझाईन्स खूपच नेहमीपेक्षा वेगळ्या होत्या. मानसने उमाला त्याच्या आईला आणि उमाच्या आईला साडी सिलेक्ट करण्यासाठी सांगितलं. लगेच उमा म्हणाली, आता लग्नात खूप साड्या घेऊन झाल्यात, मला नको साडी, आईंना आणि माझ्या आईसाठी मी घेते. ते काही नाही, तुला पण घे, 3 शाली पण सिलेक्ट कर चांगल्या. त्यापेक्षा शीलाताई आणि राधाताईला मी काहीतरी घेते ना. अगं आपल्याला सगळ्यांसाठीच घ्यायचे आहे, त्यांना पण घे, दोन्ही बाबांना पण घे. हो, आणि एक साडी गीताताईसाठी पण घे बरं का. सगळ्यांना लग्नात सगळं काही घेतलं होतं तरी मानसने आवर्जून सगळ्यांसाठी खरेदी करायला लावली. नंतर ते लोक केशर दाखवायला लागले. केशरमध्ये ते फसवणूक करतात असं मानसने ऐकलं होतं. त्या विक्रेत्यांनी त्याला ग्वाही दिली की आम्ही पैसे जरी जास्त घेत असलो तरी फसवणूक करणार नाही. थोडंफार केशर घेतलं आणि इतर थोडीफार खरेदी केली. त्यांच्यापैकी एकाने मानसला सांगितलं, शाबजी इतनी देर इधर है तो अभी खाना भी इधर खाइए, हमारा काश्मीरी खाना खाओगे तो बार बार खाने के लिए आओगे. मानसने उमाकडे पाहिलं. आपण इथे जेवूया का? हॉटेलमध्ये आता रोजच खातो आहोत, बघूया तरी कसं वाटतंय. हो चालेल, इथे आपल्याला स्थानिक पदार्थांचे सेवन करायला मिळेल, त्यांची चव अगदी घरगुती असेल. मानसने त्यांना ऑर्डर दिली आणि दोघंही तिथेच जेवले. काय मॅडम, आता अजून फिरायचे की हॉटेलवर जायचं आहे? आपलं आता दल लेक, चार चिनार सगळे बघून झाले आहे, आता आपण हॉटेलवरच जाऊया. मनसोक्त जलविहार झाल्यावर उमा आणि मानस दोघेही हॉटेलवर परतले. उमा, सर्व सामान आजच पॅक करून ठेव, उद्या आपली सकाळची फ्लाईट आहे. हो, मी सर्व जेव्हाच तेव्हाच पॅक करून ठेवत होते, त्यामुळे पॅकिंग तसं काही करायचं नाहीये. काश्मीरहून तुझा पाय निघेल ना, का इथेच राहायचं मन होतंय अजून?
अजून राहावंसं वाटलं तरीसुद्धा आपल्याला आपल्या घरी जावंच लागेल. दोघांचेही आईबाबा आपल्या वाटेकडे डोळे लावून बसले असतील. तुझी ना कमाल आहे, कुठेही गेलं तरी तू आपल्या माणसांची आठवण काढत असतेस. सकाळी लवकर उठून हॉटेलच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून उमा आणि मानस विमानतळाकडे निघाले. कारमध्ये उमा काश्मीरचं निसर्ग सौंदर्य आपल्या डोळ्यात साठवण्याचा प्रयत्न करत होती. विमानतळावर आल्यावर सर्व सोपस्कार पूर्ण झाल्यावर उमा आणि मानस दोघेजण एका बेंचवर बसण्यासाठी येत होते. इतक्यात मानसने दुरून एका नंदिनीसारख्या दिसणाऱ्या मुलीला येताना पाहिलं. मानसचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. मनातून त्याला अतिशय आनंद झाला. नंदिनीच्या गाडीचा इतका मोठा अपघात झाला होता, त्यातून ती कशी काय जिवंत राहू शकली असेल? शक्यता नाकारता येत नाही, कारण अपघात झाला तेव्हा फक्त 4च मृतदेह सापडले. खरंच नंदिनी जिवंत असेल का? त्या कल्पनेनेच मानसच्या अंगात उत्साह संचारला. ती अजून थोडी जवळ आल्यावर त्याने पाहिलं तर ती नंदिनीच होती. ती जवळ आल्यावर तिचं लक्षसुद्धा मानसकडे गेलं आणि क्षणभर त्याला तिचे डोळे चमकल्यासारखे वाटले. म्हणून तो लगेच पुढे होऊन तिच्याजवळ गेला आणि त्याने हाक मारली, नंदिनी. परंतु तिच्याकडून काही प्रत्युत्तर न येता तिने वळूनही पाहिले नाही. तो थोडा आणि पुढे गेला आणि म्हणाला, एक्सक्यूज मी, तू नंदिनीच आहेस ना? सॉरी, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी नंदिनी नाही. आणि ती एका बेंचच्या दिशेने चालू लागली. मानसने पाहिलं की ते चालताना थोडी लंगडत होती. चालत चालत तिथे एक स्त्री बसली होती, तिच्याजवळ गेली, तिच्याशी बोलायला लागली. ती स्त्री नंदिनीपेक्षा साधारण थोडी मोठी असावी. इथे उमा पण उभी राहून मानस कुठे गेला ते पाहत होती. मानस उमाकडे परत येत होता तेव्हा त्याच्या मनात विचार येत होते, अगदी नंदिनीसारखी दिसणारी हुबेहूब दुसरी कोणीतरी, असं कधी होऊ शकतं का? असं म्हणतात की जगात एकसारखे दिसणारे 7 चेहरे असतात, पण ती नंदिनी असती तर तिने मला ओळख नक्कीच दाखवली असती. त्या दोघीसुद्धा आपल्याच विमानात असतील तर काहीतरी माहिती निश्चितच मिळेल. मानस विचारात पडला होता. तो जवळ आल्यावर उमा म्हणाली, काय झालं? तुम्ही असे अचानक उठून का गेलात? ती स्त्री कोण तुमच्या ओळखीची होती का? अगं ती अगदी हुबेहूब नंदिनीसारखीच दिसते आहे. मी तिला हाक मारल्यावर तिने ओळख दाखवली नाही. मी तिला विचारल्यावर ती मी नंदिनी नाही असे स्पष्ट म्हणाली. कोण असेल ती? मला पाहिल्यावर तिच्या डोळ्यात क्षणभर एक प्रकारची ओळखीची चमक मला दिसली. तिने ओळख न दाखवण्याचं काही कारण असेल का? काहीच कळत नाही. अहो तुम्ही काळजी करू नका, काहीतरी मार्ग सापडेलच. कदाचित तिने ओळख न दाखवण्याचं खरोखर एखादं कारण असू शकेल.
तिच्याबरोबर एक स्त्री आहे. कदाचित ती तिची एखादी मैत्रीण किंवा नातेवाईक असेल. त्या दोघी जर आपल्याबरोबर असतील तर आपण पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करूया. मानसला काहीच कळत नव्हतं. नंदिनी जर खरोखर जिवंत असेल तर ती आपल्याला ओळख तर नक्कीच दाखवेल. आपलं प्रेम एवढं तकलादू नक्कीच नव्हतं. मला पाहिल्यावर नंदिनी नक्कीच अधीरतेने धावत आली असती. का ती खरंच तिने म्हटल्याप्रमाणे नंदिनी नाही? त्याला असं उदासपणे बसलेलं पाहून उमा त्याला धीर देत म्हणाली, हे बघा, तुम्ही असे आत्तापासून उदास राहू नका. ती जर खरोखर नंदिनी असेल तर आपण शोधून काढू. मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. इतक्यात उमाने पाहिलं की ती नंदिनीसारखी दिसणारी मुलगी उठून पुन्हा कुठेतरी जात होती. बहुधा ती वॉशरूमला जात असावी. उमाने त्या संधीचा फायदा घ्यायचा ठरवला. तिच्यात कुठून इतका धीटपणा आला कोणास ठाऊक, पण ती लगबगीने त्या स्त्रीजवळ गेली. नंदिनी गेली त्या दिशेकडे हात करत ती म्हणाली, माफ करा, पण आता मी नंदिनीला हाक मारत होते, तिचं लक्षच नव्हतं. ती माझी मैत्रीण आहे, तुमच्याबरोबरच आहे ना ती? तुम्हाला खोटं बोलण्याची काहीच गरज नाही, ती नंदिनीच आहे. तू मानसची पत्नी आहेस का? आता आश्चर्यचकित होण्याची पाळी उमावर होती. ती एकदम भांबावून गेली. तुम्हाला कसं कळलं? आणि मानसला तुम्ही ओळखता का? खरं तर नंदिनीने मला तिच्या आणि मानसविषयी खूप आधीच सर्व सांगितलं आहे. आता त्याला पाहिल्याचं पण तिने मला सांगितलं. तिने मानसला ओळख दिली नाही याबद्दल तिला खूप वाईट वाटत होतं. ती मला म्हणाली की मानसबरोबर त्याची पत्नी आहे. आता मानसचं लग्न झालं आहे असं दिसतंय. त्यामुळे मला आता त्या दोघांमध्ये यायचं नाही. तिने तुला त्याच्याबरोबर पाहिलं आहे. नशिबाने दोघांची क्रूर थट्टा केली आहे. अच्छा, पण नंदिनीने मानसला ओळख दाखवली नाही म्हणून त्याला खूप वाईट वाटतंय. तुम्ही आता कुठल्या फ्लाईटने चालला आहात आणि कुठे राहता? तुमचं आणि नंदिनीचं काय नातं आहे? आम्ही साताऱ्याला राहतो आणि आता आधी मुंबईला जाऊन नंतर साताऱ्याला जाणार. माझ्यासाठी नंदिनी मैत्रीण, बहीण सर्व काही आहे. माझं नाव चित्रा आहे. गेल्या 2-3 वर्षात तिने खूप काही भोगले आहे. ठीक आहे, हा माझा फोन नंबर आहे. तुम्ही या नंबरवर कृपा करून मिस कॉल द्या. मला तुम्ही तुमचा साताऱ्याचा पत्ता द्या. तुम्ही मला नंदिनीला आणि मानसला एकत्र आणण्यासाठी मदत कराल का? मानसचं नंदिनीवर जीवापाड प्रेम आहे. आमचं जरी लग्न झालेलं असलं तरी मी त्याची फक्त इतरांसाठी पत्नी आहे. बाकी आमच्यात पती पत्नीचं नातं नाहीये. त्यांनी त्यांच्या आईला दिलेल्या वचनाखातर माझ्याशी लग्न केलं आहे.
लग्नाआधी त्यांनी त्यांच्या आणि नंदिनीच्या प्रेमाची मला पूर्ण कल्पना दिली आहे. ते अजूनही नंदिनीशी एकनिष्ठ आहेत. काय म्हणता, तुमचं नाव काय आहे? तुम्ही एवढा त्याग करायला का तयार आहात? तुम्हाला खरं तर इतका चांगला नवरा मिळाला आहे. तुम्ही त्यांचं मन तुमच्याकडे वळवण्याचा प्रयत्न करायचा सोडून दोघांना एकत्र आणायला कसं काय तयार झाला आहात? माझं नाव उमा आहे. तुम्ही मला उमाच म्हणा. ते सर्व सविस्तर मी तुम्हाला नंतर सांगेनच. त्यासाठी आपल्याला भेटावं लागेल. तोपर्यंत तुम्ही मला तुमचा पत्ता देऊन ठेवा. तरी पण मला वाटतं की नंदिनीने मानसला ओळख दाखवायला हवी होती. नंदिनीने आधीच ठरवलं होतं की भविष्यात मानस कधीही भेटला तरी त्याला ओळख दाखवणार नाही, कारण अपघातामुळे तिच्या पायात व्यंग निर्माण झाला आहे. तिला थोडं लंगडत चालावं लागतं. अजून पण एक महत्त्वाचं कारण आहे जे मी तुला नंतर सांगेनच. उमाने येऊन मानसला सर्व सांगितले. त्याचा खूप भ्रमनिरास झाला. मानसला राहून राहून वाटत होतं की नंदिनीने मला ओळख दाखवायला हवी होती. मला तिच्याशी खूप बोलायचं आहे. उमाने नंदिनीला पाहिलं नव्हतं, त्यामुळे आधी ती कशी दिसते हे तिला काहीच माहीत नव्हतं. पण आता थोडं दुरून पाहिल्यावर सुद्धा नंदिनी किती सुंदर आहे हे तिला कळत होतं. उमाला मनापासून वाटत होतं की आपल्याला समजून घेणाऱ्या मानसने कायम सुखी राहावं, त्याचं हरवलेलं प्रेम त्याला पुन्हा मिळावं. मी तर त्याच्या आयुष्यात नंतर आले आहे. काहीही झालं तरी आपल्याला मानसला मदत करायलाच हवी. तिचं एक मन तिला सांगत होतं, देवाब्राह्मणांच्या साक्षीनेच तिची आणि मानसची गाठ बांधली गेली होती. कदाचित हेच विधी लिखित असेल. आपण पण मानसवर मनापासून प्रेम करायला लागलो आहोत. आता त्यागमूर्ती होण्याची गरजच काय? तिने तिच्या मनावर आवर घातला आणि मानसचा उदास चेहरा पाहून त्याला म्हणाली, तुम्ही असे उदास राहू नका. मी तुम्हाला वचन देते की तुम्हाला आणि नंदिनीला एकत्र आणण्यासाठी मी वाटेल ते प्रयत्न करेन. तुमचं प्रेम तुम्हाला मी नक्कीच परत मिळवून देईल. समजा माझं प्रेम मला परत मिळालं तर तुझं काय? अशा वेळी सुद्धा मानसच्या मनात आपला विचार येतो ही भावना उमासाठी खूप सुखावह होती. ती त्याला म्हणाली, माझं आयुष्य कसं घालवायचं ते मी नंतर बघेन, पण मी तुम्हाला कायम सुखी आणि आनंदी बघू इच्छिते. नंदिनी जिवंत आहे हे पाहून मानसच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यांना एकत्र आणण्यासाठी उमा यशस्वी होईल का? पाहूया पुढील भागात. कथा ऐकत रहा. क्रमशः. लेखिका सीमा गंगाधरे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.